गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सकाळचं वातावरण एकदम असं फ्रेश फ्रेश झालेलं आहे. आता सकाळच्या 8 ही बघा गार्डन कसं फुलले, मस्त मस्त झाले. आंघोळ बिंघोळ झाली खटाखट टकाटक मध्ये. आणि आजचं नियोजन असं आहे मित्रमैत्रिणींनो की आज चाललोय अहिल्यानगरला. अहिल्यानगरला आमच्या वहिनीच्या पुरीचं लग्न आहे, म्हणजे आत्याच्या पुरीला वहिनी म्हणते ती, आणि आत्याच्या पोरीच्या पुरीचं लग्न म्हणजे वहिनीचं लग्न. होय रेश्मा? हा, रेश्माचं चाललंय अजून धुणं धुईचं. नेनेश्वरी करते इकडे झाडून. होय नेने, नेनेचं चाललंय झाडून काढायचं. लय टेन्शन मध्ये नेने.
कुठे दिसते तुम्ही म्हणलं मला लग्नाला नेणार नाही.
असं आहे होय, लग्नाला होय यायचंय होय तुला? बरं चल.
मी येणार आहे. माझ्या जीवीचं फिक्स आहे की आणण्याचं नाणीचं नाही आपल्याला माहिती.
आज केलंय वांग्याचं भाकरी, वांग मस्त मस्त मध्ये आणि बाजरीच्या भाकरी जेवायला. नाही तर आई जर तुला जायचं असलं तर लग्नाला. तुम्हाला मी नाही जाणार. नाही, तुमचं तुम्ही जावा. तू जा, तू न बाप्पू जा. हं?
भाऊजींनी कसा टायमिंग लावलाय.
कसं?
सकाळ तुमच्या बरोबर वाद घालत बसलं, तवा जायचं होतं का नाही? आम्ही उरकलं तवा निघून गेलं.
कुठे गेलं?
लकडीला.
मग जाईन ना, मग त्याच्यापाशी काय?
तिला ब्युटी पार्लरला जायचंय.
असं झालंय. अगं ऐक रेश्मा, खरं सांगा तुला, तू नटूच नको, ऐक.
मला माहितीये की.
बरं रेश्माने ओळखलं, मी आलो गाडी घेऊन चर्चेची. मग काय म्हणतो ते पकराव?
निवांत.
त्याला बी जायचं होतं कुठेतरी लग्नाला, जागरणाला. त्याला काय इथली इथं जवळ आहे, 7-8-10 किलोमीटर, ती जाईन टू व्हीलरवर. पण मला अहिल्यानगरला जायचंय, खूप लांब आहे लग्न, त्याच्यामुळं मला आहे ना चालत जाता येत नाही. अरे वा, मुंगाच दिसलं. बघा बघा बघा, मुंगस मुंगस मुंगस. गाडी थोडी धुहाव म्हणतो या, असं दे. नाही लय मळाली, थोडंसं आपलं पाणी मारून घेतो. आणि बरेच जण म्हणतात सध्याला गाडी देत जाऊ नको, दीपकरावला गाडी देत जाऊ नको. पण विषय कसा असतो, असं त्या बसून राहण्यापेक्षा होय आहे मी बी नाही कुठं हिंडत, मग सगळी थोडी थोडी हिंडावते ती. गाडी धुवून काढली एकदम चकाटमध्ये, आता कशी दिसते एकदम स्वच्छ स्वच्छ केली खटाखट टकाटक मध्ये. पाणीच झालं अंगणात, ओलं चोपलं उलट. हे गाडी हिथं थोडी धुली, हिथं थोडी धुली, अशी केलं आयडिया. उज्जू चिवी बी यायची आणि तू कशी यायची? आणि चिवी नको फक्त, नाही तर थांबा तिघे बी ऐका.
नाही, आम्ही आमच्या दोघीचं आधी ठरलेलं, हिचं नव्हतं काय गं, का नाही गं?
पाच माणसं. 12:45 वाजली.
आपण जाईल का लग्नापर्यंत हो?
हा.
लग्नापर्यंत पोहोचेल का?
अगं रेश्मा, पहिला तर 1.5 तासाचाच रोड.
कस काय?
कस काय मग थोडं आपण काय करू, लांब न जाऊ, लवकर जाईल म्हणून.
अहो.
अरे पण काही गरजच नव्हती रेश्मा, तू पहिले इतकी चांगली दिसत होती ना खरंच.
बरं, असू दे आता.
त्यांनी परत आज पुन्हा फाउंडेशन थापलंय मित्रांनो, परत फाउंडेशन थापलंय त्यांनी.
नाही ना.
काय तुम्हाला सांगायचं. चला बसले तिथे सगळी, निघाली आता. 1 वाजली. रेश्मा कशी नटली या, चिवळी नटली, इकडं अनुष्का नेनी.
गाडीत बसल्यावर घामच नाही हो. सगळं डोकं काढलं.
संध्या यायचा नव्हता, अश्विनीच यायची होती, पण संध्या बी म्हणला परत यायची.
आपण सगळे निघालो म्हणले आता त्यांना हे.
कमालच झाली इकडे कर तुला का एसी चालू.
गाडी चालू कशा ठेवली? चालू होईल का?
काय झालं, संध्या यायचा दाटी झाली सगळी.
लय आवाज येतोय.
होय रेशमी.
असू दे आता. आता काय आपली गाडी बारकी पडती.
काय
अण्णा तरी घरी राहतोय आपला.
हा हा, जा दमाने जा.
अण्णा कुठे
आणि कुठे हिंडू नका भाऊ इकडे तिकडे.
आणि आता झोपायचं नाही यार.
आईला म्हणलं होतं चल, पण आई काय येईना.
नाही, नको. हा, बाय सगळ्यांना, लवकर या माघारी.
हा अन्य
कुठे जाऊ नको अण्णा गाडी घेऊन.
तुला एक फोन ठेवायचा का घरी?
उघडे घर, कुत्र शिरण घरात.
बाय बाय, जाऊ का?
घर उघडाय.
अरे काय का चाललंय तरी तुझं घर उघडन दार उघडन.
कुत्र शिरत घरात.
आणि मग काय ती काय घरात, काय घराच्या बाहेर येते का काय का मला
मग सांगाय नको, ध्यानात नाही राहिल्या.
अशी म्हण बायको काय सांगायचंय. काय म्हणते रेशमाचं फाउंडेशन कमी झालेलं दिसतंय जरा थोडं.
ते झालं, आलंच माझ्यावर येऊन जाऊन, माझ्यावर येऊन जाऊन, माझ्यावर
बक्कीचं फाउंडेशन कसं काय लावलंय न काय
नाही तर
माझ्यावर
काय
मी केलंच नाही.
घसरलं.
लाल आणि काय नाटकाला का तुमची.
बाई सांग ह्यांना केलं का?
होय चिवलो काय म्हणतोय? नाही नाही नाही. काय झाला मॅटर, एक जणाला व मी बिचाऱ्याला फसावलं व, लय वाईट वाटतंय. मी नीच म्हणलं होतं, काय झालं जायचं ठरलं होतं,
होय, इथं कोण हे आहेत आमदार?
जायचं ठरलं होतं मित्रमैत्रिणींनो, पण काय सांगायचं तुम्हाला.
तुम्ही लय काम केलं की दौंडच.
दौंडच्या पुढचा टोल ना काय काष्टीच्या आड्याला म्हणजे भरायला थांबलोय. काय म्हणते चिवळे, काय म्हणते अनुष्का, लय टेन्शन मध्ये.
लग्नाला चालू ना.
हा सगळी लग्नाला चालले ती ना.
लग्न कवा?
सीएनजी भरायला थांबलोय कुठं माहिती का, मडेवाडगावच्या थोडस पुढे होता, पण तिथं संपला होता, तिथं नव्हता. परत तिथनं पेट्रोल टाकलं तिथं, मग पुढं दौंड आलो, काष्टीत होता पंप, पण तिथं बी संपलं होतं. नेमकं इथं सापडला. वाजले रेश्मा
4 वाजून गेले, 4 वाजून 1 मिनिट.
बाय अजून 4च वाजले, गुट्टू गेलं काय माहिती.
1 मिनिट झालाय.
पण लाली रेश्मा गरजच नव्हती लावायला.
मला ते सकाळ तुम्ही त्या लालीकडे घालवू नका.
अगं पण लाली कशासाठी लावली तो?
मला आवडली म्हणून लावली.
मला विशेष वाटतं सकाळ निघून.
एक तर मी माझ्या लग्नात पण नव्हती लावली, आता तर लावायची तर लावून द्या की आता.
आम्ही म्हणलेलो बाबा आम्ही.
पोचलोय, चला आपापल्या जोड्या लावा आणि चला. बरं आहे, बरोबर आहे. काय कुंड अनारसे, बरोबर. आमच्या वहिनीचं अनारसे नाव आहे. होय रेश्मा, बरोबर आहे. सगळे आमच्या ही गल्ली हो का. ही आमचं दाजी, ही दाजी, ही दाजी, परत ह्या साईडला दाजी, इकडं दाजी, इकडं मामा, इकडं पाहुणे ती सगळी. दाजी लईच लवकर यार वाईस तुम्ही हा.
अरे यार वय माझं लग्न नको रे.
हा मग आलंच पाहिजे. असं सोने आलाय आमचा. सोने काय म्हणतो सोने? निवांत हा. बरे बरे. सोने, सोने आला. आहा. सोने, सोने भारी पोरग आहे. हा आत्या आल्या तर त्या. होय हा, सगळ्या आत्या आल्या तर त्या. हा सगळं मात्र यायचं. हा मग काय, इकडे एक आत्या आहे, आत्यांचा. हा असू द्या. हाय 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 की तुम्ही बी हाय, सगळे हाय. काय झालंय आता, वाहिन्या येतात ओळखू, पण बाकीच्या वाहिन्यांच्या पोरीच ओळखू येत नाहीत. पोरी बा आमचं व्हिडिओ बघतात का नाही काय माहिती, वाहिन्यांच्या काय माहिती मग. बर बर बर, असू द्या. काय म्हणता वहिनी?
काय नाही, बरं चाललंय.
बरं झालंय. नाही तुम्हाला नाही घेत. असू द्या, आलं लग्नाला.
बरं झालं आलात.
ऑटोमॅटिक रोटीची मशीन आहे बघा मित्रांनो कशी आहे. डायरेक्ट पडेल ना गोळा टाकला की एक दाव एक दावा. बरं कसं आहे काय सिस्टीम बघा. मोरिया रोटी मेकर तुम्ही बघू शकताय मित्रांनो. डायरेक्ट रोटी ना गोळा टाकला की रोटी. हा गोळा टाकला, चपाती बनली, खाली आली, खालून आता इकडं खालून भाजून डायरेक्ट मशीनमधनं त्याच्या आतमध्ये एक ही आहे, हे जाळीतनं पलीकडे जाते आणि पलीकडून आता लाईन शिरत एकदम हो का फुगूनच बाहेर निघली बघा कशी. ओकेच. ही मशीन मध्ये कालवायचंय सगळं. इकडं गोळा करायची मशीन नाही का? तुम्ही गोळा करताय का? बर बर, मी बघितली होती गोळा करायची मशीन, पण ह्यांचं चाललंय गोळा बनवायचं. होय, तुम्ही मशनीला पुरवताय का तेवढं? तिघीच तिघीत होतंय म्हणाय. बर बर, इकडे काय वडापाव चाललाय काय? वडापाव, बर बर. चाललेली आहे मिठाई चाललेली. हिथं किती बी खा, वडापाव खा, जिलबी खा. ही आणि कसं आहे, ही लग्नाला आलो होतो मी आणि लग्नातली ही सगळी सिस्टीम आहे. पलीकडे बी चाललेलं आहे. लग्न आहे 6:30चं, आम्ही पोचलो यारवाईच. होय मामा? मामा कोण कोण आलं?
आपलं खेड मधनं
नाही का? बर बर.
नाही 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 तर
आता बसायचं अजून, पाहुणे राव येतात, बरीच तयारी चाललेली.
आम्ही आले आले जेव.
तुम्ही आले आले डाव केला तुम्ही.
तुम्ही उशिरा आला.
बंद झाला.
आधीच ताट करून ठेवायला सांगितलं. तुम्ही उशिरा आला.
नाही, आम्ही लवकर आलतो दाजीराव. आता इथं येऊन बी बसलोय, अजून तर काहीच नाही.
तुम्ही जेवण पण
साऊंड लावतात, फुलं लावतात तिकडे. हा, झाली का तयारी मग लग्नाची सगळी?
हो, झाली ना.
झाली तयारी, मस्त झाली. हाय, शॉर्टकट मध्ये धावण्याचा प्रयत्न करतो सगळं. असू द्या. हाय, पाहुणे राव येते ती ती धावतो वहिनी ही सगळी. काय म्हणतो महेशराव?
काय नाही, निवांत.
निवांत हा? जेवायला होय? नाही नाही, जेवायला बसलोय म्हणा. ठीक आहे, आता वाढते ती. वाढलं भात ही, अजून चपाती आहे, दोन भाज्या, गुलाबजाम, वडापाव आहे, बरंच काय काय आहे जेवायला. मस्त, एकदम मस्त बनवलंय. असं झाले जेवण बिवणं सगळ्यांची. होय रेसमा, जेवली का? हा, बर, झाली जेवण झाली. होय? नाही नाही, काय म्हणते काय?
पुढे गेली.
लिपस्टिक निघली म्हणते. बरं निघून. वहिनीच्या पोरीचं लग्न आहे म्हणल्यावर यावाच लागतं. आमची वहिनी लागते ते. हा, आत्याची मुलगी म्हणायचं वहिनी. वहिनीच्या पोरीचं लग्न. झालं का जेवण बिवणं? झाली का? झाली का जेवण? झाली ना? हा, मग हाय मस्त असं नाही.
आमचा परिचय आहे का?
द्या की वय करून. काय आता कधी आपली गाठच नाही, कधी गाठ नाही ओळखू आलं.
तुम्ही ओळखलं का आम्हाला? सागर का त्यांना ओळखलं का?
हा.
त्यांचा लहान बंधू मी.
होय का?
हा.
बर बर.
तुमच्या पातर आकाचा मला पातर वहिनींचा मुलगा छोटा.
अयो, तुम्ही राव कवा आला सुद्धा नाही राव, कमालच झाली गाड्या. हा हा, तुम्ही सुद्धा आमच्या घरी कधी आला नाही. आमच्या वहिन्या येते ते इमानदारीने, फक्त आम्ही वहिन्यांनाच ओळखतो, वहिनींच्या पोरी सुद्धा आम्हाला माहिती नाही ते. तुम्हाला ओळखलं मग अशी तिथं ओळखलं, पण लईच लहान होता. म्हणजे संदीपचा भाऊच की. मी आलतो घरी एकदा, पण त्याला आता बरं दिवस. हो हो, तुमचा परिचय तुम्ही लय.
हिरा माहिती का? हिरा मुलगा मी.
अयो, तरी मला अंदाज आलता बरं का. हा, खरंच भाव दिसतोय, अंदाज आला होता. पप्पांची गाठ पडली. पप्पाला तुझ्या मम्मीला ओळखतो. आता तुझ्या बहिणीला बी नाही, तुला बी नाही, कधी गाठ भेट बी नाही, कधी फोन बी नाही, व्हिडिओ कॉल बी नाही साधा.
पण आम्ही तुम्हाला ओळखतो व्हिडिओ.
हा.
व्हिडिओ मस्त बनवता.
होय ना?
मम्मीच्या थ्रू आम्ही पण बघतो व्हिडिओ.
हा, बघा मित्रांनो, जे लग्नाला आलोय नवरीचा भाऊच परिचय फक्त ही वहिनीसाठी, कारण आमची वहिनी ना एक सुद्धा आमचा कार्यक्रम हुकावला नाही कुठलाच, कधीच. सांगितलं की येणार म्हणजे येणार. तू सगळे तुमचे वडील ही आता हे तुमचा परिचय.
मी शोभा माहिती का?
हा, त्यांचा मुलगा होय, बरं.
बघा, मी काय म्हणलं, पोरं पोरी वहिनींच्या मला एकही माहित नाही. होय का? तुम्ही कुठं? मुंबईलाच का? बर बर, त्याच्यामुळे तुम्ही सगळे मावस भाऊ. बर बर, हे दाजी असं द्या. Thank you. बघा, सगळ्यांच्या ओळखी झाले, मग म्हणूनच आलो लग्नाला खास. त्यांचं कसं फोटो काढायचं चाललंय. 2 मिनिटं, कोण ओळखतंय का?
सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पा.
का का म्हणलं असता एवढं?
की गणपतीच्या गाण्यानं
तुम्ही कुठल्या वहिनीच्या पोरी आहेत मला माहितीच नाही पण.
ऑर्केस्ट्राची सुरुवात आपण करू.
मा होय, कोण आहे ते ओळखी करून दे की.
माझ्या मामाची मुलगी.
असं आहे काय? बर बर, मामाच्या पोरीत काय तुमच्या? अयो, दाजील तर भाव सुद्धा द्याय नाही त्या वहिनी बाई.
राजी म्हणलं मेहुणीच ध्यानात याय ना.
का?
कोणची आण ओळखू.
अहो, मेहुणे सारे मेहुण्याच आहे त्या.
लगीनच कोणच्या मेहुणीच्या मुलाचं?
ते मजा वहिनीची जास्त केली जाते ना, होय का नाही केली जात? होय नाही आलो, आई आणि बापू म्हणली जावा असं मस्त झाले जेवण बिवण आमची बी सगळ्यांची. काय म्हणता वहिनी, काय चाललंय तुमचं? असं दे, असं दे. हा. हे बसायला केलंय. रात्रीचं लग्न आहे, 6:30, मला वाटतं 7 वाजते आज. बस आता, लय इकडे तिकडे हिंडू नको, वळा वळा करू नको. दाजी आले तर इथं परत रोहिणी आली. अय बया, कसली नटून आली बघा, कशी दिसते. काय अंधारच पडेल आता, लागेल लग्न थोड्या वेळात.
पांडुरंगा अभंगाला जोड विठ्ठला मायबा लेकरांची सेवा केली तू आई.
तिच्या लग्नाला गेलाय वहिनीच्या पुरीच्या, आणि पोरगी तर धावली बी नाही. धावली की हाय ना ओळख हाय ना पण. हा, वहिनींच्या ह्यांच्या सगळ्यांच्या गाठी पडल्या, तुम्हीच राहिला होता. हा हा, आत्ता ओळखलं, मगाशी नव्हतं ओळखलं, आत्ता ओळखलं. अरे या की तुम्ही बी, या की, या की. कोण हिला ओळखली नाही? होय होय हो, बोलते आमच्या ज्ञानीसारखी मोठी झाली. असं दे, असं द्या. काय म्हणते नवरी बाई, परत हो, लग्न लागले की आम्ही जाणार आहे परत, काय बोलायला ह्याला काही लय होणार नाही. असं दे. तुझं नाव काय? विसरून गेलो. ऋतुजा. हा, त्याच्यावर ऋतुजा होतं. तुला काय म्हणतात का? ऋतुजाच म्हणतात. ऋतू, हा, बर बर, असं द्या. आलो ऋतुजाच्या लग्नाला आलो मित्रांनो. बघा, बहीण भाऊ आहे ना तुमचं आडनाव काय?
देशमुख, दिवाणी न्यायाधीश.
देशमुख. बघा, म्हणजे त्यांनी व्हिडिओ पाहिलं होतं, मी आता काही टाकला नव्हता.
त्यांचं देखील दोन्ही परिवाराच्या वतीनं मी सहर्ष असं स्वागत करतो आणि जाऊया
बघून खास आला होता. कसं वाटतं ते व्हिडिओ?
खूप चांगलं वाटलं आम्हाला प्रत्यक्षात तुम्हाला पाहून.
पुढच्या गीताकडे.
होय ना?
खूप चांगलं वाटलं.
पहाटे पहाटे झाला जागा.
दादा स्वभाव एक नंबर आहे. खूप त्यांनी मन मिळव स्वभाव आहे. आम्हाला पाहिलं तर आम्हाला लगेच भेट घ्यायला घेऊन घेऊन आले.
नाही, असू दे.
आणि दादा, तुमच्या लवकरात लवकर 100Kचं काही लाख रुपयाचं, लाखाचं काही तुमचं आहे ना, ते लवकर लवकर होऊन जाऊ.
लाख ते मग हे काय म्हणतात, लाख सबस्क्रायबर होत आले नाही.
100%, 100% होणार.
होतील होतील.
हो.
हाय की तुमचं सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
व्हिडिओ बघते तुमचं रोज.
अयो, बघता वय?
आमच्या वहिनी, सगळ्या वहिनी.
सगळ्या वहिनी त्या वहिनी, तुम्ही तेवढं माहिती या.
आज आज माहिती नवरीच्या वरमायात म्हणून.
ठेवा ठेवा. वरमा आहेत काय सगळ्या नवरीच्या वरमा आहेत?
आम्ही सगळ्या नवरीच्या मावश्या आहेत.
मावशी आहेत वय?
हो.
बर बर, दिसत्या दिसत्या. नवरीच्या सगळ्या मावशी आहेत त्या, मावशी आहेत त्या.
हा.
मित्रांनो, काय म्हणता मावशांनो?
काय बरं आहे, चाललंय. लग्नाला आलोय आम्ही नगरला.
बघता का व्हिडिओ पण?
हो, बघतो, नक्कीच बघतो.
होय.
सर्व दाजीच्या भेटायचं होतं म्हणावं.
आमच्या मुलीचं लग्न आहे आमच्या.
मी मी तर
हा,
सर्व दाजी, तुम्हाला भेट घ्यायची होती तुमची, म्हणूनच आम्ही आवर्जून आलो.
नक्कीच बघते रोज.
होय का? अरे वा.
लग्नाला नाही आल्या म्हणून दाजीला भेटायला.
लग्नाला पण आलो. दाजीच्या व्हिडिओ मध्ये यायला.
दाजीची भेट घ्यावं आणि लग्नाला पण यावं.
तुमचा तर आजी गरीब आहे हा.
हो, आहे ना.
हा,
मी घरी आली होती का नव्हती?
आलता का घरी?
नक्कीच. आणि अजून पण उन्हाळ्यात येणार आहे.
होय ना?
हो.
मग लग्न कोणाचं आहे ते सांगितलं पाहिजे.
येणार आहे, येणार. नात ना.
आमच्या आत्या, आत्यांची नात.
हा, नात आहे, नात पुरीची.
हा, पोरीची नात आहे. आत्यांना पाच पोरी आहे ना?
हा, हाय तर हाय.
पाच पोरी, दोन पोरं.
हा.
मग आत्यांच्या पाच पोरींपैकी एका पोरीचं मुंबई, पुण्यावाले ना?
हा, मुंबईवाली एक आहे.
मुंबईवाली लय त्या.
एक ह्यात दिली, एक केरवडीत दिली, एक शेरगावात दिली.
हा हा, मग आत्यांच्या नातीचं लग्न आहे.
हा, एक सायकलिस्ट दिली.
हा
हाय तर सगळी कुटुंब सगळे सारखंच आहे.
हा हा.
राहू द्या.
मित्रांनो, ज्या वहिनी वहिनी करत होते ना सकाळ धरणं निघालोय कालच्या धरणं, रेशमान 2 दिवस झाला कुटाणा लावलाय, त्या ह्या वहिनीच्या पोरीचं लग्न या.
झालं, मला बघून आनंद झाला. किती फोन केलं तुमच्या घेऊन या, मग आलो बरं का आता.
केलं की मला मला
खरंच मला ना जेवढी मी सांगितली तेवढी सगळी आली मला बघून सगळा
सगळे आले. काय झालं, फक्त आम्ही ना सगळ्यांना घेऊन आलो, आका आमच्यामुळे राहिली.
आनंद झाला मला खूप. हा, राहू द्या, राहू द्या आता त्या.
तरी बी दाजीला घेऊन येते का? दाजी गेले बाहेर, तिला म्हणलं आणतो. छान, असू द्या. वहिनीची पोरगी बी धावली, सगळी धावली.
पोरगी तिकडे गेलता होय?
पोरगी धावली, पोरगाची आताशी ओळख झाली, पोरीची आताशी ओळख झाली.
होय.
वेणू करे कंकण सर्वांगे हरिचंदनम सुललिता कंठे च मुक्तावली गोपास्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणी वधूवर्यां शुभचिंतन.
त्यांना कर्जत नगरपंचायत गटनेते संतोष मेहत्रे तसेच नगरसेवक ओंकार ताठे, CSR club कर्जतचे सर्व सदस्य आणि मार्केट संचालक प्रफुल्ल नेवसे तसेच उद्योजक शंकर शेठ नेवसे यांचंही आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. तसेच खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो, कारण की आपला कार्यक्रम आपल्या माणसांशी.
चला, झालं लग्न. आता निघाला का तुम्ही? ह्या मार्गे जाणार आहे का? ह्यांना सोडायचंय का? मग ह्यांना घरी सोडणार आहे का? होय का? हा, मग जम थांबा, सकाळ जावा. होय तिथं. आता तुम्ही जाणार कसं इतक्या रात्री? असं नाही, निघाले आता. असं नाही. मस्त झालं हा लग्न वहिनी, मस्त झालं. असं. हा, वहिनी रडते इथे. वहिनीला येते रडायला लेकीसाठी. असं हाय. पाहुण नवरीच पप्पा तो का बिगी इथं. पाहुण्या राव यांच्या गाठी घेत इथं. असं LCD screen लावलाय. रेशमा म्हणजे फोटो काढू बरं म्हणलं, काढू थांब. मस्त झालं लग्न. तुझ्या आमच्या वहिनीची पोरगी मस्त मध्ये. आणि बारामतीला कधी आला तर या हक्काने घरी. होय वहिनी, सांगा त्यांना. असू द्या, चला चला, निघाले. चला दाजी, तुम्ही थांबणार आहे?
नाही, जाणार आहे लगेच, निघायचं.
निघायचं. बर बर, चला आता आम्ही बी निघतो. चला आत्या, मामा, ही आत्या, ही मामा, मामांची नात, आत्यांची नात. असं.
चला पाहुणं निघालोय आता. मुलीचं वडील मित्रांनो, मस्त झालं लग्न.
झालं ना?
एकदम छान झालं. आला कधी तिकडं त्या भागात तर तिकडल्या तिकडल्या पाहुणे राव वाट करून येत जा.
ठीक आहे.
हा, चालतंय. चला निघालो आम्ही घराकडं रिटर्न.
रिटर्न चाललो रिटर्न. मग काय लग्नात राहायचं होतं काय विचार होता काय तुमचा?
असं द्या.
होय.
निघालो आता.
आता किती वाजतील बरं? आता 12-1 पर्यंत पोचतोय, 1:30 पर्यंत.
बरं.
खाऊन दे, त्याला डोळा नाही.
चहा प्यायला सगळेजण थांबलो परत. आणि या साईडला बघता का तुम्ही कुठलं?
आम्ही खडकीच.
इथलंच का? बर बर, बघितलं असतील मग हे.
चॅनल तुमचं बघतो ना आम्ही.
अरे वा, धन्यवाद. बघा रात्रीच
खडकी चालतं इलेक्शन टायमाला.
हो हो, इथे इथे मी काढला होता की व्हिडिओ. बरोबर, खरं तेच.
खरं तेच, खोटं खरं नाही.
हा, असं द्या. आता इथून नॉन स्टॉप घरी डायरेक्ट. आता लय उशीर झालाय. काय म्हणते रोहिणा? काय काय नाही, गेलतो म्हणावं लग्नाला. हा, असू दे. काय झालं, आकाला ग येताना आणतो म्हणलं होतं ग, काय ग फसावलं ग, मी लय ग वाईट वाटतंय. तिचा नवरा गेलता बाहेर, तिला म्हणलं होतं इथं घेऊन, पण काय सगळ्या बट्ट्या बोळ झाला. आम्ही आलो इकडून.
दाजी बाहेर गेलत.
हा, आता नको चहावर हे खा नको असं मॅटर झाला.
दाजी बाहेर गेलत.
बघा घसा कशाने बसलाय काय तुम्ही? घसा कधी बसलाय? आजच बसला का?